हुपरीत पैसाफंड बँकेतर्फे सात सप्टेंबर पासून गणेशोत्सव व्याख्यानमाला. स्वातंत्र्य लढ्याच्या कालखंडात भारतीय स्वातंत्र्याचे प्रणेते लोकमान्य टिळक यांनी समाज प्रबोधन, जनजागृतीच्या हेतूने सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. लोकांनी एकत्र येऊन सामाजिक विचार करावेत आणि त्यांच्या मनात सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी, हा उत्सव साजरा करण्यामागचा हेतू होता. लोकमान्य टिळकांच्या या उदात्त ध्येयाला अनुसरून सहकारातून समाज परिवर्तन करण्याचा एक भाग म्हणून आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड बँकेतर्फे प्रतिवर्षी या उत्सवामध्ये व्याख्यानमाला आयोजित करून लोकांना विविध विषयांचे ज्ञान व माहिती नामवंत विचारवंतांकडून देण्याचं कार्य चालू असून पंचेचाळीस वर्ष उपक्रम राबवला जातोय, अशी माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोजे व कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी दिली.
शनिवारी सात सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता श्री गणेशाचे आगमन व पूजा प्रतिष्ठापना करून सात सप्टेंबर ते दिनांक सोळा सप्टेंबरपर्यंत ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. एल वाय पाटील सभागृह हुपरी या ठिकाणी ही व्याख्यानमाला आयोजित करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या विषयावरती सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, आर्थिक अशा वेगवेगळ्या विषयांवरती ही व्याख्यानमाला आयोजित केली असून या व्याख्यानमाला नागरिकांनी उपस्थित राहावे असं आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.